लोकनेते माननीय AT. Pawar, Kalwan कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार अभोणा या ठिकाणी आज दिनांक 6/11/2025 रोजी माननीय सभापती श्री धनंजय अण्णा पवार यांच्या मार्गदर्शनाने तसेच उपसभापती श्री बाळासाहेब वराडे यांच्या शुभ हस्ते मका, सोयाबीन या भुसार या शेतमालाचे लिलाव शुभारंभ झाला आहे. या प्रसंगी उपस्थित संचालक मंडळ तसेच अभोणा उपबाजार इन्चार्ज श्री रवींद्र पवार साहेब, भुसार व्यापारी, कांदा व्यापारी, पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. त्याप्रसंगी कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री गणेश निकम, युवराज पवार, मनोहर पवार, वसंत निकम, ठाकरे सर, विकी जाधव, मोहन सूर्यवंशी, योगेश शिरसाट, संकेत वेढणे, निलेश पाटील, बबलू मोरे, विकी पाटील, जाकीर शहा तसेच भुसार व्यापारी युनियन अध्यक्ष दीपक सोनझे, बापू वेढणे, अमोल वेढणे, संकेत वेढणे, संकेत पवार, योगेश पवार, चेतन वेढणे आदीसह शेतकरी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कांदा व्यापारी असोसिएशन अध्यक्ष गणेश निकम यांनी रोख पेमेंटबाबत मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त.
आदरणीय बाजार समितीचे विद्यमान संचालक बाळासाहेब वराडे यांच्या शुभ हस्ते व आमच्या कांदा व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष मनोहर शेठ तसेच मी व आमच्या कांदा व्यापारी असोसिएशनचे सर्व व्यापारी तसेच भुसार व्यापार असोसिएशनचे सर्व व्यापारी, शेतकरी बांधव, कांदाचे शेतकरी बांधव, भुसारचे शेतकरी बांधव यांच्या उपस्थितीत आज दिनांक 6/11/2025 रोजी वार गुरुवार शेतमाल भुसार याचे शुभारंभ झालेला आहे. आमच्या कांदा व्यापारी असोसिएशनने एक अतिशय उत्कृष्ट संकल्प केला होता यावर्षी की कांदा हे मार्केट 100% रोख करायचं आणि गेल्या 6 महिन्यापासून अभोणा उपबाजार 100% कांद्याचं पेमेंट रोख आहे आणि शेतकरी सुद्धा समाधानी आहे. त्याच धर्तीवर भुसार व्यापाऱ्यांनी सुद्धा तोच संकल्प केलेला आहे की भुसारचं सुद्धा पेमेंट अभोणा उपबाजारात 100% रोख त्याच दिवशी मार्केटच्या ऑफिसमध्ये वाटलं जाईल. तरी सर्व शेतकरी, पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त माल अभोणा उपबाजारात विक्रीस आणावा व चांगल्या प्रतीचा आणावा आणि व्यापारी बांधवांना सुद्धा ही विनंती आहे का त्यांनी या वर्षीचं वातावरण बघावं. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे पावसामुळं. जास्तीत जास्त आपल्याला भाव कसा देता येईल व शेतकऱ्यांना रोख पेमेंट कसं देता येईल, कोणतीही कारण काही न सांगता, जसं आम्ही कांदा व्यापाऱ्यांनी केलं, बँकेची अडचण असली एका दिवशी तर आम्ही मार्केट बंद ठेवतो, काही अडचण नाही. पण शेतकऱ्यांना आज तुम्ही पंचक्रोशीत विचारा का अभोणा उपबाजारात गेल्या 6 महिन्यापासून एकाही शेतकऱ्याचं पेमेंट थांबलेलं नाही आणि तशीच कंटिन्यू भुसार व्यापाऱ्यांनी सुद्धा तो संकल्प केलेला आहे. भुसार व्यापाऱ्यांमध्ये आदरणीय दीपक शेठ असतील, योगेश भाऊ असतील, संकेत वेडणे, अमोल वेडणे असे प्रतिष्ठित अभोण्याचे व्यापारी या ठिकाणी भुसार खरेदीसाठी उतरलेले आहेत. तरी सर्व शेतकरी पंचक्रोशीतील सगळ्यांना विनंती आहे का त्यांनी शेतमाल या ठिकाणी विक्रीस आणावा आणि रोख पेमेंट घेऊन जावे. धन्यवाद. आणि निलावाची वेळ 12:30 वाजता ना निलाव 1 वाजता सुरू होईल. एकच पारगेत निलाव सुरू होईल.
सध्या तरी बरं का, सध्या.
सध्या तरी. जशी जशी परिस्थिती पुढे येईल तसं मग दुपार सत्रात पण निलाव चालू केला जाईल, परंतु प्रथमतः एकच सत्रात दुपारी 1 वाजता निलाव चालू होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
51 रुपया.
मका लिलाव.
1800 रुपया.
1 रुपया.
1800 एक दो ठिकाण. 1825 रुपया.
26.
1826, 31, 35, 1841, 1841, 1841, 1841, 1, 41 2, 41 3.
1841 रुपया. पहिला ट्रॅक्टर, Abhona sarkari Mandi, 1841 रुपये.
हा?
माल काढून द्यायचा.
दो ठिकाण.
51.
1551.
55.
1600 रुपया.
1 रुपया.
16 एक दो ठिकाण.
2.
16 5.
6.
10.
31.
16 31.
32.
16 51.
भाऊचा माल आहे.
55. 16 61, 62, 1700.
1.
17 एक दो ठिकाण. 17 5. 17 11, 12 15, 17 20, 25, 17 27, 17 27, हा, 17 30, 31, 17 32, 35, 17 51, 17 51, 17 51, 1, 51 2, 3.
27. 31.
1751 रुपया. 1751 रुपया.
65, 65, 70, 17 71, 75, 76, 81, 17 82, 85, 17 85, 17 85, 1, 85 2, संकेत शेठ, संकेत.
भाऊचा माल आहे. आवक बघू शकता, एक लाईन आहे.
1651.
30-35 नग येते.
1700, 17 1, 17 25, 17 25, 17 26, 27, 17 27, 28, 31, 32, 35, 36, 40, 17 41, 42, 45, 46, 17 48, 51, 17 52, 17 52, 17 52 1, 52 2, Yogesh.
26. 27. 28. 41. 45. 48. 52.
1752 रुपया. भाऊचा माल आहे.